नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण पूर्वेत एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेतर्फे बचत गटातील महिलांचा सन्मान सोहळा तसेच त्यांना स्वावलंबी व सक्षम करण्यासाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. शिबिरामध्ये अनेक महिलांना भेटवस्तू देऊन त्यांना शिवसेनेचे संपर्क प्रमुख श्री महेश गायकवाड यांच्या माध्यमातून सत्कार करण्यात आला.
या शिबिराचा असंख्य महिलांनी लाभ घेत मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. बचत गटाच्या महिलांना मार्गदर्शन करताना श्री महेश गायकवाड म्हणाले की, लाडक्या बहिणींचे भाऊ, आत्ताचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी महिलांच्या बाबतीत नेहमीच गांभीर्याने विचार केला आहे. प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर आनंद दिसला पाहिजे या हेतूने आज आम्ही पॅनल क्रमांक 15च्या 150 बचत गटांना या ठिकाणी आमंत्रित करून त्यांना मार्गदर्शन केले. तसेच त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. शिबिराच्या माध्यमातून बचत गटाच्या महिलांना पोळी भाजी असेल, पापड लोणचे असेल, अगरबत्ती असेल, अशा अनेक प्रकारच्या उद्योगांबाबत मार्गदर्शन केले. येणाऱ्या काळामध्ये हे उद्योग सक्षम कसे होतील आणि प्रत्येक महिला आपल्या पायावर कशी उभी राहील या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सर्व महिलांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. कल्याण पूर्वेमध्ये रुग्णांसाठी मोठे हॉस्पिटल नाही, तरुणांना स्पोर्ट्ससाठी मैदान नाही, अशा अनेक समस्या असताना आतापर्यंत जी काही समाज उपयोगी कामे झाली आहे ती खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून झाली आहे. कॉन्क्रिटीकरण, रस्त्यांचे काम, स्मारकांचे काम, त्याचप्रमाणे पत्री पुलाचे काम असेल, अनेक कामे, तसेच पाण्याच्या टाकीचे, अमृत योजनेचे काम, असे अनेक कामे खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली. त्यांच्या व्यतिरिक्त या कामांना कोणी हातभार लावलेला नाही. त्यामुळे आज कल्याण पूर्व पूर्णपणे विस्कळीत पडला आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला एक हाती सत्ता मिळाली तर कल्याण डोंबिवलीचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्यासारखे लोकप्रतिनिधी असतील तर आग्रहाने you type रस्ता असेल, वाहतुकीची कोंडी असेल, त्यांची सुद्धा व्यवस्था करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमच्या वरिष्ठ नेत्यांची इच्छा आहे की युतीचा महापौर व्हावा, म्हणून पण एक कार्यकर्ता म्हणून मला असे वाटते की शिवसेनेचाच महापौर बसला पाहिजे, जेणेकरून कल्याण पूर्वमध्ये असलेल्या अनेक समस्या सोडवता येतील. कल्याण पूर्वेत 2 पोलीस स्टेशनची आवश्यकता आहे. तरुणांना रोजगार मिळावा, इंडस्ट्री कंपन्या याव्या, महिलांना रोजगार मिळावा, त्यामुळे आम्हाला असे वाटते की शिवसेनेचा महापौर बसला पाहिजे. अशा पद्धतीने मोठ्या उत्साहात हा महिलांचा सन्मान सोहळा मार्गदर्शन शिबिराच्या माध्यमातून पार पडला.
लाडक्या बहिणीचे भाऊ, माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब ह्यांनी महिलांच्या बाबतीत नेहमीच गांभीर्याने विचार केलेला आहे. प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरती आनंद दिसला पाहिजे या हेतूने आम्ही आज या पॅनल क्रमांक 15च्या 150 बचत गटाला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांना एक भेटवस्तू दिलेली आहे. आम्ही या माध्यमातून महिलांना बचत गटाच्या माध्यमातून आज अनेक उद्योग या ठिकाणी आम्ही पोळी भाजी असेल किंवा पापड लोणचं असेल किंवा अगरबत्ती, म्हणजे अशा अनेक उद्योगांची या ठिकाणी त्यांना शिबिरामध्ये त्यांचा सहभाग घेतलेला आहे. त्यांनी येणाऱ्या काळामध्ये हे बचत गट सक्षम कसे होतील आणि स्वतःच्या पायावरती प्रत्येक महिला दोन पैसे कशी कमवेल या हेतू या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यामुळे मी सगळ्या महिलांना आज शुभेच्छा देतो. कल्याण पूर्वेमध्ये एक मोठं हॉस्पिटल नाही आहे, कल्याण पूर्वेमध्ये स्पोर्ट्स साठी तरुणांना मैदानं नाही आहे. म्हणजे अनेक अशा समस्या जे काही आत्तापर्यंत काम केलेले आहेत माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी केलेत. कॉन्क्रीट रस्त्यांचं काम असेल, स्मारकचं असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी पत्रीपूलचं काम असेल, असे अनेक कामं, पाण्याच्या टाकीचं अमृत योजनेच्या माध्यमातून काम असेल, श्रीकांत शिंदे साहेब काम करत आहेत. याच्या व्यतिरिक्त कोणी थोडा पण हातभर लावला नाही. त्यामुळे हा कल्याण पूर्व विस्कळीत पडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये एक हाती शिवसेनेला जर कल्याण डोंबिवलीमध्ये सत्ता मिळाली, नक्कीच कल्याण पूर्वेचा कायापलटी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की आमच्यासारखे लोकप्रतिनिधी आग्रहाने you type रस्ता असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, त्याचीसुद्धा आम्ही व्यवस्था करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, आमच्या नेत्या लोकांची इच्छा आहे की युतीचा महापौर बसावा, पण मी एक कार्यकर्ता म्हणून मला या ठिकाणी असं वाटतं की आमच्या शिवसेनेचा महापौर बसला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी अनेक समस्या कल्याणपुरेमध्ये 2 पोलीस स्टेशन हवेत, तरुणांना रोजगार हवा, इंडस्ट्री एरिया या ठिकाणी इंडस्ट्री कंपनी याव्यात, तरुणांना रोजगार मिळावा, या अशा अनेक महिलांना रोजगार मिळावा, अशा अनेक समस्या या ठिकाणी आहेत. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमचा महापौर बसला पाहिजे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.